हे बघा मित्रांनो, आता हे वरती चढलेले आहेत. बघू आता ट्राय करताय निघते का नाही. आणि मावचा पण डाऊन होऊन गेला, कारण मावला पण उडवायची होती आणि मावचा नंबरच आला नाही.
माव लगेच नळी घेऊन पाणी मारायला लागून गेला.
<laughs> तो पाणी मारत होता त्याच्यानंतर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलोय तेजू, माऊ आणि माऊचे पप्पा, आम्ही सर्वजण वरती टेरेसवरती आलोय. आता हे उडवताय पतंग. माऊ माऊला पतंग काय उडवता येत नाही, त्याचं पण नाही, थोडीशी उडून द्या आणि मग त्याच्यानंतर मी उडवेल बुवा असं. आणि माऊचे पप्पा मारताय यातले आपला पाणी. राजनेकाने पतंग घेतलेली आहे. आता गेली पतंग, उडली आहे पतंग. यार परत पडून गेली. काय होऊन गेलं?
आणि आज संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा म्हणा. तर मित्रांनो, संक्रांत निमित्त मकर संक्रांतीच्या सगळ्यांना तुमच्या परिवाराला माझ्याकडनं खूप खूप लाख लाख शुभेच्छा. आणि असंच गोड गोड बोलत राहा, अशीच गोड गोड कमेंट आणि लाईक करत राहा मित्रांनो.
माव बघा, मावला मज्जा येते. माव काय करायचंय तुला?
पतंग उडायची.
तुला उडवता येईल का?
नाही हाऊ दे तुला.
कोण देत नाहीये? तेजू दादा थोडी उडव आणि मग त्याच्याकडे दे. तर आता तेजू सांगतोय ही पतंग वरती उडवा म्हणे.
काय फाडून जाईल ना थांब.
आता ते कस काय उडवतंय काय माहिती.
हा आली बरे हवा आली. सोडू का
हो सोडा, गेली गेली.
दोरा? सोडा ना, दोरा सोड.
ही बघा मित्रांनो, जाते पतंग हळूहळू वरती. <laughs> माव त्रास देतोय त्याला, पाणी मारतोय त्याच्यावरती. त्याची पॅन्ट ओली होऊन गेली.
हा दोरा आहे ना,
माव इकडे मार, इकडे मार, इकडे तिकडे तिकडे मार. आता माव मारतोय पाणी. व्यवस्थित मारा, भिंतीला मारतोय, खाली मार ना बाबडी.
दोरा असा वापरत नाही, असं दोरा नाही वापरत.
माव बघा किती हुशार आहे. माव मज्जा येते का? माव मज्जा येते का? नाही अटकून गेली,
हा तो पाय.
पडशील बर का. पाय निसटतोय का? चल इकडे आता. मज्जा येते का? ओल्ला नको हो ना माऊ, सर्दी होऊन जाईल. तर मित्रांनो, पतंग काय खालून उडत नाहीये, हवा नाहीये. आता ते चालले वरती.
ते काय उडत नाही काय आता. ते मागच्या वर्षी ना, मागच्या वर्षीच ना, मागच्या वर्षी अशी गेली होती ना पतंग.
हा,
मागच्या वर्षीचा ब्लॉग सुद्धा आता असेल, तुम्हाला बघायला भेटून जाईल. इतकी लांब गेली ना बाबा, खतरनाक.
आणि काय झालं होतं?
तुटून गेला का दोरा? तुटून गेला होता ना.
दोरा तुटलं होतं ना. आता बघा मित्रांनो, हे जात आहे वरती. आता बघू वरती गेल्यानंतर पतंग उडते का नाही.
ए दोरवी आण इकडे, इकडे वरती हवा आहे बघ.
हाय का?
आण तेजू इकडे पटकन लवकर.
ए चल रे, रीळ घेऊन ये ना दोऱ्याचा. चल ना इकडे ना. थांबाव, अटकलेलं आहे दोरा.
मम्मी जाऊ बोलली.
आय जाऊ जाऊ.
हम्म वरती तुझं जीव नाही घाबरत का?
आण रे आण ना.
अय पडशील बर का. ओ हा बघा, हा पण आला
ए नको रे,
बघा, येऊन लागला तो.
अशी काय होऊन जातील ते लोक नाही पतंग बरं.
<laughs>
वरतून सोडा तुम्ही, मी खालून करतो.
बघा तो माव बघा.
ए याला टिक्का टिक्का लागला याला पोऱ्याला. कशाला त्याला पाठवलं वरती?
मी पाठवलं का?
मग कोणी पाठवलं?
तो त्याचं त्याचं येऊन लागतो आणि तुम्हाला माहित नाही का तो येतो असं? माव चल खाली ये पटकन.
काका,
इकड नाही मी तुला घेते, चल. हा चल ये.
काय रे
हा ये, हळू ये. हा हे बघा मित्रांनो, माव किती अगोचर आहे, तो वरती चढून जातो.
असं वरतून सोडा, मी इथून वर.
देऊ नाही त्याला.
त्याचे पप्पा चिडतात, त्याच्यावर नाही चिडत, ते माझ्यावर चिडता. आणि तो माझा अजिबात ऐकून घेत नाही. हा माऊ लय डेंजर आहे.
अरे फेकून देऊ रे पतंग.
तुम्ही सोडा ना.
ते बघा त्यांच्या जीवावर येऊन लागले, ते म्हणताय पतंग <laughs> पतंग फेकून देतो म्हणे आता. आणि माव बघा वरती पण चढून गेला आणि अजून खाली पण येऊन लागला.
तेवढंच नाही
बघा किती अगोचर आहे बघा तो.
हे बाय आहे का ती बाळावर का ती
<laughs> त्यांच्या बेकार जीवावर येतो मित्रांनो बघा.
काय जीवावर ती बाण मध्ये का रे पतंग? हे काय पतंग वरती गेली का लगे खाली फिरका घेऊन यायला लागते. तिला शेपूट बांधायची ना इथं. काय रे
मग तुम्ही बांधून द्या ना हो, त्याला थोडी माहिती, तो लहान आहे ना अजून.
त्याला नाही माहिती म्हणे, तो म्हणे जातो म्हणे. अरे ते आम्ही तुझ्या एवढ्या होतो बरं काय, तुझ्या एवढ्या होतो ना आम्ही, जेवढा थोडे तुझ्या एवढ्या होतो का, इतकी लांब लांब पतंग उडवायचो ना खतरनाक.
तो नाही म्हणत होता, तो राज म्हणत होता त्याचा फ्रेंड. खरंच?
मग
अहो काय
शेपूट घेऊन काहीतरी आण होय, शंभर टक्के उडेल.
तेजू त्याला बांधायला काहीतरी घेऊन ये ना मग.
योगिता घेऊन ये याची पतंग उडू आपण.
हा काय आणू?
शेपूट काहीतरी कशाचा तरी घेऊन ये काहीतरी.
कोणाची शपूट घेऊन येऊ आता? ओ कसं बांधता, काय आणू? तेजू नको त्याला ओल्ल करू.
मी आपण मागच्या वेळेस लहान पाहिलं
ये बघा हे किती दोघं दोघं खूप अगोचर आहेत बरं का. गपणार आहे, त्याच्याकडे देणार आहे नळी.
ए त्यांना करते ना ते शांत होतं ना आता बुकड झाली तुम्ही
हे बघा मित्रांनो, आता त्यांनी बांधलंय त्याला काहीतरी.
तो दोरा जाणार.
आता बघू बरं उड उडते का पतंग, उडते का पतंग आता बघू बरं. खरंच?
नाही
हम्म ए माऊ, हा माऊ बघा मध्येच पाणी मारतोय. माऊ साईडला, माऊ मी ओलली होते ना. ओ सांगा हो याला माऊ.
तुम्ही सोडा ना.
बघा तर आता जाते का पतंग बघू आपण. काय हो
तिकडे सोडा, तिकडे सोडा.
मी खाली कर.
लांब जाय थोडस.
सोड सोड.
सोड, हवा येते बाय. हा
आवाज इथं सोड सोडायचा. आता यांनी पाय कुठे अटकला तिकडे सोडायचं.
गेली बघा पतंग गेली.
आपण इकडे कुठे अटकला?
काय झालं?
अटकली
दोरा अटकून गेला इथं, पतंग गेली होती वरती.
बाय बाय. या मेंटलने काही अक्कल नाही बघा याला.
हे यार जाऊ देव, लहान आहे ना तो.
काय लहान आहे ती बाय. गेली का?
हा निघला.
निघाला का?
काय निघला मेंटल असं नाही करायचं.
निघाला हो.
ते बाय गेली तिकडे अटकून.
पुढे
ए यार गेली आता वरती अटकून गेली. नाही हो, निघाली निघाली निघाली. <laughs>
काय खरं आहे तुमचं भाऊ.
यांना उडवता नाही येत ना, मग <laughs> तुम्हाला उडवता नाही येत, दुसऱ्यांना दोष नाही द्यायचा.
नाही आपली लागेल तर आपल्याला उडवायचं उडवत माहिती का?
अ?
आता हे कोणी उडवली?
काय माझ्यामुळे?
ते बाय कशामुळे गेली बाय? कशामुळे गेली बाय? बाकी बाय कशामुळे
हा बघा किती लांब गेली बघा मित्रांनो पतंग. बघा बघा खूप लांब गेली पतंग.
ढिल्ला नाही येणार काही? हं कुठे काही ढिल्ला नाही ना?
हा काही नाही.
नाही हो नाही.
तू सोड आहे.
नाही जाईल बघ ए सोड, तू सोड. तू काय दिलंय ना?
माऊ सोड. ए पतंग बघ किती लांब गेली. माऊ बघून घे, बघ माऊ.
ओ दोरा
ही बघा मित्रांनो पतंग खूप लांब गेली,
अडकून गेला.
हे बांधलंय का पण पण
मग बांधला तू चालली ती.
पण आता दोरा दोरा कमी आहे वाटतं.
बस दोरा एंड.
एंड ए यार
हे यार काय धर आता धर.
तेजू दादा माझा रीळ घेऊन ये खालून.
ओढू नको खाली, ओढायचं कामच नाही, काहीच नाही. फक्त धरून राख फक्त मस्त. फक्त गिरक्या मारायला गेले का?
आम्ही तेजूला मांजा नाही घेऊन दिलेला आहे, कारण तो लहान आहे ना, कुठं पण जातो तो.
जा उडू राहिले
हे बाय त्यावेळेस मी असं झालं होतं का, ते पक्षी टाकत होतो मी, शिपाई अशी हातात पकडली होती.
हा
शिपाई टाकता टाकता ना सुटली ना डायरेक्ट येण.
आणि का ते सुटून जाईल.
वरती ना.
हा घ्या पहिले आता. किती अंडी
काय रे काय झालं?
नाही
हो ती पतंग
ए यार अटकली अटकली झाडामध्ये. नाही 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 निघून गेली. ओ अटकून गेली ना.
ना दोरा
ते बघा मित्रांनो पतंग अटकून गेलेली, दोरा अटकून गेलेला आहे. पतंग उडते वरती पण दोरा झाडमध्ये अटकून गेलाय, फुलांमध्येच अटकलेला आहे.
दोरा कुठेतरी अटकला रे, दोरा अटकला रे, दोरा अटकला रे.
ओ
हा गेली गेली.
अरे गेली ना, दोरा निघत नाहीये ना इकडनं.
गेली नाही, निघणार नाही आता बाय. गेली, अटकली, अटकलाय,
तो बघ दोरा निघत नाही बघ, दोरा अटकून गेलेला आहे. पतंग गेली आता. आता
आता वर आहे ती.
मागच्या वर्षासारखंच होऊन जाईल का काय आता?
गेली. नजर लग गई किसी की.
यार तेजू दादा आता तेजू दादाचा मूड डाऊन होऊन गेला, पतंग अटकून गेली.
मस्त वेळ लक्ष द्यायचं ना रे माऊ तू. काय रे लक्ष द्यायचं ना.
हा?
तुम्ही तर लक्ष द्यायचं ना, त्याला सांगताय.
काय मी मी ती बांधत होतो ना.
काय बांधत होते तुम्ही आठ?
दोरा तोडून टाकू का? खाली पडेल ती पतंग.
नाही पडणार रे, तो दोरा अटकून गेलेला आहे तिथं, कशाला खाली पडेल ती?
आ, तोडला तर खाली पडेल ना.
खाली नाही पडणार, थांब.
नाही पडणार रे, ती झाडावरच अटकलेली.
हा झालं
हे बघा मित्रांनो, आता हे वरती चढलेले आहेत. बघू आता ट्राय करताय निघते का नाही.
विचारायला नाही का? नाही ना, तुटून जाईल.
नाही होणार
तुटून टाकू का मग?
नाही हो, कोशिश करने वालों की हार नहीं होती.
हा
<laughs> अजून थोडा वेळ बघा
कोण जाईल झाडावर? कोण जाईल?
ना, व्यवस्थित असं दोरावरती घ्या ना. त्याचा मूड डाऊन होऊन गेला ना, असं काही करता, उडता उडताच गेली ना.
फाटून जाईल बरं का पतंग ती बाय.
हे बघा मित्रांनो, पतंग कशी अटकून गेली आणि तेजू दादाचा मूड बघा कसं होऊन गेलाय. का रे गेली आता?
ई.
हे यार शेवट पतंग तुटून गेली. आणि दोरा दोरा हो
आ, काय दोरा होऊन लागला.
दोरा येऊन लागला. जाऊ चल, पैसे घेऊन घे माझ्याकडनं, नवी पतंग घेऊन ये.
दोरा येऊन लागला आणि पतंग गेली.
हां हा ते आण, ते आण.
काय?
तिकडे आण ना, दोरा तर चांगला आहे ना.
हा, घ्या.
तर फायनली मित्रांनो, ती पतंग तर कट होऊन गेली, म्हणून तेजू दादाचा मूड खूपच डाऊन होऊन गेला आणि मावचा पण डाऊन होऊन गेला, कारण मावला पण उडवायची होती आणि मावचा नंबरच आला नाही.
माव लगेच नळी घेऊन पाणी मारायला लागून गेला.
<laughs> तो पाणी मारत होता, त्याच्यानंतर पतंग कट होऊन गेली. तेजू दादा निघून गेला. त्याला सांगितलं की दुसरी पतंग घेऊन देऊ बुवा, दुसरी पतंग मग ती उडव असं. तरी पण त्याचा मूड खूपच डाऊन होऊन गेला. आता तो दुसरी पतंग घेईल आणि मग ती उडवेल. दोरा बी गेला, पतंग बी गेली.
तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असणार तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. गुड बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मग बाय कर.